सहा काढ मग, सहा. हां, मी ह्या सुक्या लाल मिरच्या टाकल्या.
हे पण काढून घे बघ पिवळ्या.
रे वारा भरपूर सुटलाय. आजच्या फुलांमधलं वैशिष्ट्य हे बघा, जांभळ्या रंगाची जास्वंद आणि मध्ये सफेद, छान वाटते ना बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस तुम्हाला हा नाही असं वाटत असेल पण आहे, पाऊस अधूनमधून चालू आहे, पडतोय. आता फुलं काढून घेतलेत, सगळ्यात आधी देवाची बत्ती करते आणि मग आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. आज असं स्पेशल स्पेशल म्हणजे जरासा वेगळा नाश्ता. रोज भाजी चपाती खाऊन पण बघा कंटाळा येतो की नाही, त्याच्यामुळे आज डोसा असतो ना ते बनवायचे. एक मिनटं जरा. मसाला डोसा करायचा म्हटलं का बटाटे लागतात आणि बटाटे आमच्याकडे संपलेली आहेत, पण आहे आपल्याकडे ऑप्शन आहे. आपल्या बागेत की नाही केळी आलेली आहेत, तर कच्च्या केळ्याची भाजी करायचा विचार चालला आहे. आता कुणालच्या बाबांना विचारते आणि मग त्या पद्धतीने करते. तर झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करते. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला एका ताईने कमेंट केली होती की रानभाज्या दाखवा, त्यांना मी प्रॉमिस केलं होतं की मी दाखवेन म्हणून. तर आज माझा असा विचार चालू आहे की पाऊस कमी आहे तर पटकन तुम्हाला रानभाज्या पण दाखवते आपल्या आड्यामध्ये आलेल्या. तर सगळ्यात आधी देवपूजा करूया. पिवळी फुलं, त्यात ते जांभळ्या रंगाचं फूल किती छान दिसतं. आम्ही बघा बागेत आलोय, केळी काढायचे, केळ्याची ना भाजी करायची. जास्त नको आपल्याला, 4-5 बस झाली. खालचीच काढ ना मग, बघूया किती तयार झाले.
घर किती निघेल छोटासा.
हां चालेल. इकडचे वरच्या ह्याचे 6 काढ मग, 6. हां
बरोबर कापतोय त्याचा.
हां दिसलं दिसलं. ही बघा पोरं, ए चुप रे, शेरू बुकतोय त्यांच्यावरती. आज सुट्टी आहे ना शाळेला?
नाही, रोज रोज कसली सुट्टी.
जावा,
Bye bye bye.
bye bye, जावा. <laughs> ए साहिल किती वाजता जातो?
तो आज
हां, कुठनं? मुंबईला गेलाय? अच्छा, हां हां. चला वाघ्या शेठ, चला घरात. वाघू, हा बघा आत्तासा आलाय फिरून वाघ्या. शेरू आलाय, शेरूला बांधून ठेवलेलं आहे म्हणून मग हा एकटाच भटकत होता. तो बघा, मिरच्या पण काढायला लागतील. ए जा वाघ्या, तिकडे बस जा. मी जरासं मिरच्या काढून आणते.
तर सगळ्यात आधी चटणीसाठी इथे तयारी करून घेते मी. म्हणजे कुणालच्या बाबांना मसाला डोसा ना भरपूर असा आवडतो आणि गावी इथे नाही मिळत, त्याच्यामुळे म्हटलं घरच्या घरी असं बनवून मी देते मग. तर कढईमध्ये चटणीसाठी साहित्य सांगते. थोडंसं तेल टाकलं आहे आणि तूरची डाळ टाकलेली आहे. तुमच्याकडे जर का चण्याची डाळ असेल तर ती तुम्ही टाका. 1 चमचा सुक्या मिरच्या टाकायच्या आणि एक हलकंसं फक्त परतून घ्यायचं आणि ते मी थंड करायला ठेवलं उतरवून. आणि बागेतून काढलेली केळी आहेत ना, ती अशी सालं काढून सोलून आहे ना पाण्यामध्ये टाकून ठेवली. पाण्यात टाकून ठेवली का ती काळी पडत नाही. म्हणजे ते थंड करायचं होतं, कारण मिक्सर मला ना पटकन लावायचा होता. आज सोमवार आणि सोमवारची आमच्याकडे लाईट जाते, त्याच्यामुळे सगळ्यात आधी म्हटलं चटणी करून घेऊया. तर मिरच्या आणि भाजलेली डाळ थंड झाल्यानंतर त्यात मी लसूण टाकलेले, 3-4 पाकळ्या लसूण टाकलं आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, ओलं खोबरं टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे आणि पाणी टाकायचं, मिक्सरला हे वाटून घ्यायचं. तर इथे माझी चटणीसुद्धा बघा वाटून झालेली आहे. आता वाटून झाल्यानंतर तिला फोडणी घालायची, पण इथे मी फोडणीचं साहित्य ना साईडला करून ठेवलेलं आहे. म्हटलं आता मिक्सर म्हटलं वाटून झालं आहे ना, आता काही चिंता नाही, लाईट गेली तरी पण. आणि सोललेली जी केळी होती त्याच्या अशा कापा करून घेतलेल्या आहेत. तर अगोदर म्हटलं छोट्या छोट्या करून बघूया, पण खूपच लहान केळी आहेत ती, म्हणजे अजून काही फारशी अशी तयार नाही झालेली आहेत साईजमध्ये. त्याच्यामुळे मग अगोदर लहान कापा केलेला, मग नंतर मग पूर्ण केळी आहेत ना त्याच्या मोठ्या मोठ्या कापा तशा करून घेतल्या. म्हणजे सेम आपली बटाट्याची भाजी कशी करतो तशी सेम त्याच पद्धतीने ही केळ्याची भाजी करायची होती. कांदा, मिरची, कढीपत्ता, राई जिरं फोडणीला टाकायचं, थोडीशी कोथिंबीर वरून. ते इथे कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे, त्यात मी सगळ्यात आधी राई टाकणार आहे, नंतरला मिरच्या टाकायच्या. चांगलं असं गरम झालं का त्यात मग कांदा टाकायचा. कांदा हलकासा परतून झाला की कढीपत्ता आहे, परत जिरं असं ना ते टाकायचं, व्यवस्थित असं सगळं परतून घ्यायचं. कांदा लाल झाला की त्यात हळद टाकायची आणि मग कापलेले जे काय म्हणूया केळ्याचे काप आहेत ना ते टाकायचे. आता पटकन असं तोंडातून बघा बटाट्याचे काप येतात, पण आपण इथे केळ्याची भाजी करतोय. म्हणजे आपण आता बघा राहतोय कुठे गावी, आता एखादी वस्तू कधी संपली की अशा पद्धतीने मी वेगळं थोडंसं बोलतात ना चेंज करून आहे ना डिश तयार करायची आणि आपली जी खाण्याची आवड आहे, हौस आहे ती पूर्ण करून घ्यायची. आणि मला पण असं वाटत होतं की कुणालचे बाबा आता केळ्याची भाजी खातील की नाही, त्यांना आवडेल की नाही. चटणी त्यांच्या आवडीची आहे ती बनवली होती, म्हणजे भाजीबद्दल थोडीशी शंका होती. फर्स्ट टाईमच ते खाणार होते, पण म्हटलं बनवून तर बघूया. तर इथे भाजी बघा फोडणीला घालून झाली, त्याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे आणि वाफेवरती 5 मिनिटात ही भाजी ना शिजून जाते. तर भाजी इथे आपली शिजलेली आहे. त्याच्यात त्याच कढईमध्ये म्हणजे भाजी रिकामी करून घेतली, त्याच कढईत पुन्हा मी तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्यात राई टाकायची, कढीपत्ता टाकायचा. आता इथे उडदाची डाळ असते ना, ती पण फोडणीला टाकायची. माझ्याकडे होती पण ती त्या मसाल्याच्या डब्यात काढलेली नव्हती, त्याच्यामुळे उडदाची डाळ मी टाकलेली नाही आहे. तुम्ही जर काही चटणी बनवाल तर उडदाची डाळ नक्की टाका फोडणीला. आणि वाटलेली जी चटणी आहे ना ती फोडणी टाकायची. मिक्सर आहे ना धुवून घ्यायचं, मिक्सरला असं बरंचसं असं चटणीने चिपकलेली असते आणि आपल्या आवडीप्रमाणे पातळ घट्ट ठेवायची आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा. आपली चटणी ही रेडी झालेली आहे. आता हे जे पीठ आहे डोशाचं, त्याचे आपण उत्तप्पे पण बनवू शकतो, इडली पण बनवू शकतो. आता हे रेडीमेड पीठ आहे. मी बघा मागे आता डीमार्टला गेले होते ना, व्हिडिओ बघा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर ऑफरमध्ये हे पीठ होतं, 1 किलोचं पॅकेट होतं. मला वाटतं काहीतरी 38 का 40 रुपयाला हे पॅकेट पडलेलं आहे. त्याच्यामुळे मी 1 किलोचं पॅकेट घेतलं. ते म्हटलं बनवून बघूया रेडीमेड पिठाचं पण, नाहीतर घरच्या घरीच मी असं उडीचं इडलीचं डोशाचं पीठ घरीच मी तयार करते. आता हे फर्स्ट टाईम मी असं हे रेडीमेड पीठ आणलेलं आहे. पीठ एकदम छान आहे, छान असे डोसे तयार होतात. तर इथे तव्यावरती बघा तवा म्हणजे गरम झाला की त्यात आपल्या आवडीप्रमाणे डोशाचं पीठ असं पसरवायचं, म्हणजे जाड पातळ कशा हवे तसं त्यावर थोडंसं लोणी टाकायचं किंवा आवडत असेल तर तेल टाकायचं आणि असे कुरकुरीत म्हणजे क्रिस्पीसारखे असे डोसे तयार करून घ्यायचे. तर कुणालच्या बाबांना थोडंसं असे लालसर आवडतात म्हणून मी इथे लाल करून घेतलेले आहेत. आणि तवा जर का खूप तापला तर पीठ की नाही पसरवायला त्रास होतो, म्हणजे पीठ आपलं घट्ट होऊन जातं. त्याच्यामुळे तवा जर का तापला असेल तर हलके पाण्याचे शिंतोडे मारायचे, तवा थंड होतो, पीठ पुन्हा आपलं पसरवायला बरं पडतं. आणि इथे बघा आपला नाश्ता तयार झालेला आहे.
शेरू, तुला फिरायला जायचंय? बाबा म्हणतो सोड त्यांना, पाऊस नाही तर त्यांना खेळायला जाऊ देत. वाघ्या, तुला खेळायला जायचंय काय रे?
जाऊ दे, नंतर दुपारी झोपतील.
आम्ही चाललो बाहेर आता बागेत. चला ह्या दोघांना जरा सोडते 1 मिनटं. कू बाहेर ठेवलं म्हणून वाघ्याला घरात घेतलं आणि ह्याला बाहेर ठेवलं ना, म्हणून बघा त्याला त्रास होतोय. मगाशी काम होतं की नाही आमचं? हं लब्बाड, थांबायला सोडूया. चला बाहेर, चला खेळायला, चला चला चला. हा दावा दावा, नाश्ता केलेला जिरवा दावा. इथे घरात नका, दावा बाहेर खेळायला. हे असं असतं शेरूचं बघा. हा नको बाबा पाय पकडू त्याचा, बस. चला आपण जाऊया रान बघूया जरा. रान कुणालचे बाबा येत आहेत. हा गेले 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 ते बघा, दोघं जण गेले आड्याच्या बाहेर गेले. तर आपल्याकडे की नाही वांग्याचं एक रोप आहे, एकच आहे. ते कधीच आहे माहिती आहे का, मला वाटतं 2 वर्षापूर्वीचं रोप आहे ते. आणि साप असं हे झालं होतं, काय त्याला म्हणतात, म्हणजे जगेल असं काही वाटलं नव्हतं आम्हाला. पण आता ते ना थोडं जगलं, पावसातनं पाणी वर पडलं ना, जगलं. ए शेरू जा बाहेर. आणि छान झालं, तुम्हाला मी दाखवते पटकन. त्याला जरा ना खत पाणी करायचंय. ते बघा दोघं जण ना आड्याच्या बाहेर गेले, परत आड्यातच आले.
काय कटिंग करायचंय? हे बघा, हे आपलं एकच वांग्याचं रोप आहे. एकदम एकदम छोटंसं होतं, जरासं जीव होता त्या रोपाला, पण आता छान झालंय, वाढलंय. हे वरचं जरा तोडलं तर होईल ना. शेरू नको जाऊ पुढे, वाजला. तर वांग्याचं रोप दाखवलं तुम्हाला, तर मी रानभाजी दाखवते. तर ही बघा, ही भारंगी, भारंग भारंग म्हणतात. ही बघा आता फुलारच चालले हे अशी.
त्या ठिकाणी वेगळं वेगळं नाव असतं.
हां, फुलं बघा आता येत चाललेत. तर ही कोवळी कोवळी पानं असतात ना, ती घ्यायची काढून कधी पण भाजीसाठी. ह्या फुलांची पण भाजी होते, म्हणजे हे फूल जरी घेतलं ना तरी पण चालून जातं.
इकडे भारंग झाल्यानंतर इकडे
आता ही भारंग झाली. आपल्या आड्यामधली भाजी आहे, तुम्हाला दाखवते.
इकडे म्हणून तुला इकडे
तिथे आपल्याकडे आहे, काय त्याला म्हणतात, काटलं. काटलं,
नीट या वेली.
थांब जरा एक मिनिट. हा, ही बघा, ही काटल्याची वेल जी आपोआप आपल्याकडे दरवर्षी येतात. आणि ही बघा काटलं, ही तयार झाले रे, पिवळी झालेली दिसतात.
पिवळं झालं.
हा बघा, हा पिकलाय, हा तयार झालाय.
हा तयार आहे बघ खालचं.
हे बघा, एक मिनिट जरा वर पकड ना.
हे पण काढून घे बघ, पिवळं नसेल तर काय.
हे काटलं, ह्याची भाजी पण खूप छान बनते, रानभाजी.
काटलं म्हणजे त्याला काय म्हणतात ते,
म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं नाव आहे.
कंटोळा कंटोळा कंटोळ
कंटोळा, काटलं म्हणतात, अलग अलग नाव आहे. हे झालं दोन. अशा आपल्याकडे वेली भरपूर आहेत हा काटल्याच्या, अशी एकच नाही, खूप ठिकाणी आहेत.
कंटोळाच्या वेळा कंटोळ टाकला बघ जा.
हा काय टाकळा आहे ना इथे, हा बघा, हा टाकळा इथे आहे. टाकळा आता काही कोवळा नाही राहिलेला आहे, कुठे कुठे कोवळा पण आहे. ही बघा, ही टाकळ्याची भाजी अशी भरपूर आहे आपल्या इथे. आता ही आम्ही जेव्हा हवी तेव्हा काढतो आणि खातो.
मी एका ह्याच्यात तुझं काम पण होतंय आणि हे पण.
आणि ही बघा, ही आपली नारळाची झाडं आहेत ना, त्याच्यासमोरच आहे ना आपल्याकडे कुरडू भरपूर आलेलं आहे. तर मध्ये 2-3 वेळा ना भाजी करून आम्ही खाल्लेली आहे. हे बघा इथे तुम्हाला मी दाखवते. ही बघा लहान लहान ही छोटी छोटी कोवळी भाजी. हे बघा, हे कुरडूची भाजी ही तुम्हाला दिसतंय मध्ये बघा, असा हा लाल ठिपका आहे ना गुलाबी रंगाचा, पटकन ओळखता येते, पण भाजी एकदम छान लागते ही. हा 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 अगं भरपूर असा इथे कुरडू आहे. एक तर ती गवतामध्ये जरा शोधायचं आणि काढून घ्यायचं. आता एक मला वाटतं एक 7-8 दिवसांनी ही भाजी पुन्हा तयार होईल कुरडूची, आपल्याला खायला मिळेल पुन्हा कुरडूची भाजी. तिथे पण काटलं बघ जरा आहेत का, काटल्याच्या वेली बघा तिकडे समोर दिसतात ना, ते पिवळी फुलं बघा फुललेली दिसतात ना, त्या काटल्याच्या वेली आहेत, पिवळ्या रंगाची फुलं असतात. तर ते अशा हे काढून असतील कुठेतरी भेटतील बघा काटलं तयार झालेली. ते कुणाच्या बा शोधून शोधून काढतायत. बघूया, जमा करूया. बघा, हे असं ओळखायचं.
ह्यांचं मध्ये मध्ये, ह्या दोघांचं काय रे, काय मध्ये मध्ये माझ्या मागं मागं. चला तो एक तिकडे जाऊन बसला. दुसरी भाजी दाखवूया आता. शेरू ये. आणि आपली ही केळीची बाग आहे ना, तिथे अळूची पानं आलेली आहेत. आता आपोआप उगवलेली पानं जी आहेत ना तेरं, ते तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी वड्यांचे दाखवते. तर हे बघा, हे वड्यांचं अळू आहे ना, हा मी गेल्या वर्षी लावला होता. तर आता पुन्हा नव्याने रुजून बघा आलेलं आहे. आपण अळू वड्या करतो ना ती पानं, आणि भाजीची पानं बघा इथे आहेत. ही बघा, हे आपोआप आलेले आहेत. तेरं तेरं म्हणतात ना ते, हे बघा छोटी आहेत अजून. तर हे पण आपल्याला काही दिवसांनी खायला मिळेल. रान भरपूर वाढले साप. तर अजून पण की नाही बऱ्याचशा रानभाज्या आहेत आपल्या आड्यामध्ये, पण आम्ही फक्त ह्या इतक्याच रानभाज्या खातो, म्हणजे बाकीच्या नाही. आता शेवळ्या वगैरे म्हणतात ना, त्या पण आहेत तिथे. पण कुणालच्या बाबांना फारसं आवडत नाही ती भाजी, ती खाज वगैरे असते ना, त्याच्यामुळे आम्ही खात नाही भाजी ती. दुसरं पण ते पेवगा वगैरे म्हणतात ना, ते आपण आहेत, म्हणजे बऱ्याचशा भाज्या आहेत तिथे, पण जितक्या मला माहिती आहे तितक्याच आम्ही खातो, बस इतक्याच. आणि हे काय तर म्हणतात अकूर, अकूरची पण भाजी आहे, ती पण वेल इथेच आहे. तुम्हाला मी दाखवते पटकन, एक मिनटं, माझ्या आता लक्षात आलं म्हणून. ती वेल आपल्या घराजवळच आहे. आणि अजून एक रानभाजी बघा, ही अकूर बोलतात ना, अकूरची भाजी कुठे आहे ती बघा. हे आपलं अंगण आहे पुढचं तिथं, आणि अशा वेली इथं आलेल्या आहेत. अशा वेली भरपूर शोधल्या तर सापडेल ही भाजी. ही बघा इथे पण आहे. हा इथे एक बसलाय, उलटा कर.
चप्पल अशा ठेवायच्या नाही गं.
ए वाघ्या चल घरात.
उलट्या करून ठेवायच्या.
हां पाणी आहे ना आतमध्ये, ए चल घरात चल. तर भरपूर असं रान आहे ना, आम्ही आता साफ केलं, शूटिंग काय केलं नाही आम्ही. तिथे बघा भरपूर असं केलं मागच्या पडवीत पण. घाम निघाला घाम. आपल्याला भाजी पण सापडली काटल्याची, ती तुम्हाला मी दाखवते. कुणाल जेव्हाने काढलं आता. आता आम्ही आलो घरात, दमलो. ही बघा काटलं एवढी निघालेत, आता धुवून घ्यायची ती. चला आता ह्याची भाजी कधी होईल उद्या परवामध्ये बनवूया. तर हवा होती म्हणून थोडंसं बरं वाटलं आम्हाला काम करताना. आता थकलो जरा, बसलो आता. लाईट नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे इथे बाहेरच आता बसलेलो आहे. आज वार आहे सोमवार आणि सोमवारची लाईट नसते. काय मग
काय
वाघ्या शेरू काय सोडत नव्हत्या, म्हणजे बऱ्याचशा अशा कमेंट असतात की ताई काळजी घ्या म्हणून. पण जेव्हा आम्ही रान वगैरे साफ करायला जातो ना, भाग्या शेरू ना दोघंजण असतात संगाती, म्हणजे ते आम्ही जाऊ तिथे दोघंजण असतात, त्याच्यामुळे फारशी अशी भीती नसते. पण तरी पण आम्ही अशी काळजी घेतो स्वतःची असं. हे बघ आली. ए वाघ्या वर बस.
माती बी किती लागली तुझ्या अंगाला.
हां तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.